आज पंढरपुरात शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. शिवसेनेचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत व शिवसेनेचे ज्येष्ठ नेते साईनाथ भाऊ अभंगराव यांच्या प्रमुख उपस्थितीत येथील जोगेश्वरी हॉलमध्ये संपन्न झाली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार तयारी सुरू केली असल्याचे चित्र या बैठकीत दिसून आले. या बैठकीत शिवसेना शिंदे गटाचे सर्व आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बैठक यशस्वी होण्यासाठी संजय बंदपट्टे यांच्यासह अनेक शिवसैनिकांनी परिश्रम घेतले. उपमुख्यमंत्री eknathshinde व वरिष्ठ नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शिंदे गटाचा भगवा झेंडा आपणास फडकवायचा असून यासाठी आपापसातील मतभेद बाजूला सारून आपण सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे आवाहन यावेळी शिवाजीराव सावंत यांनी उपस्थित कार्यकर्ते व पदाधिकारी यांना केले. बघा या मेळाव्यातील शिवाजीराव सावंत यांचे संपूर्ण भाषण.
त्याने एक मेळावा घ्या म्हटल्यानंतर तेवढे लोक त्याच्या एका हाकेला ऐकून येतात. अशी माणसं निर्माण व्हावी, अशी माणसं निर्माण करण्यासाठी त्याचबरोबर तालुका पंचायतमध्ये निदान तो तालुका पंचायतला उभा राहायचा आहे तर त्याच्याबरोबर निदान दोन तीन हजार लोकांचा मताचा गठ्ठा असावा. अशा पद्धतीचं उमेदवार किंवा त्याला स्वतः उमेदवार व्हायचा आहे, त्यांना स्वतः निवडणूक लढवायची आहे, अशा प्रत्येकाने आपापल्या मतदारसंघात किंवा मत मतदारसंघात बांधण्यासाठी लोकांच्या गाठीभेटी घेऊन त्यांना आपल्या बाजूने आपलं मताचं देवाणघेवाण, विचारांची देवाणघेवाण करून आपल्या या उद्याच्या असणाऱ्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील त्याचा विचार विनिमय करण्यासाठी आजची बैठक. आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी पहिल्यांदा एक सूचना वजा विनंती करतो की आपण कुठं जायचं, पुन्हा कुणी बोलवते, उद्या कोण मिटिंग बोलवते, इकडं जाऊ का तिकडं जाऊ, हा विचार न करता डोळ्यासमोर उद्याची निवडणूक समोर ठेवून आपल्या तालुका पंचायत गटामध्ये कोण उमेदवार चांगला आहे त्याच्यासाठी आपण काम करावं, त्याच्यासाठी जाऊन सगळ्यांना भेटावं. जिल्हा परिषद गटामध्ये याच पद्धतीनं काम करावं. मी नगरपंचायत आणि नगर परिषदेमध्ये जे आमचे शहर प्रमुख आहेत तिथले जे माझे आता नगरसेवक आहेत की ते निवडून आलेले आहेत दोन दोन तीन तीन वेळा, जे आपल्याकडे आहेत, कुर्डवाडीचं उदाहरण देत तेरा नगरसेवक आपल्याकडे आहेत. त्या सगळ्यांना आता त्यांनी कुर्डवाडीचे तर अरविंद पवारांनी सांगितलं की आम्ही शंभर टक्के शिवसेनेचा शिंदे गटाचा भगवा झेंडा आपण महापालिकेवरती फडकवू.
अशाच पद्धतीचं काम आपण करत असताना आजची ही बैठक आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, मगाशी बऱ्याच जणांनी शंका काढली आणि सांगितलं आता स्वबळावरती निवडणूक लढवायची किंवा नाही हे कधी ठरतं, ज्यावेळेस आपल्या पक्षाची ताकद आहे, आपल्या पक्षातले ते असणारे सर्व उमेदवार सशक्त आहेत, तेवढी ताकदीचे आहेत, जे निवडून येत आहेत, ती अशी आपली ताकद निर्माण केल्यानंतर मग युतीला बसल्यानंतर आपल्या जागा किती, त्यांच्या जागा किती हे ठरतं. त्या त्यांच्या विरोध ज्यांच्याबरोबर आपण युती करणार आहोत त्यांच्याबरोबर आपली जागा निवडून येईल हे न करता आपण आपली ताकद आधी तयार करून ठेवा, मग पक्ष नेतृत्व निर्णय घेईल. आजही पेपरला बातमी आली की सगळ्या या महायुतीच्या निवडणुका हे महायुतीमध्ये लढवले जाणार आहेत असं कालच त्यांची बैठकीमध्ये ठरलेलं आहे. तरी सुद्धा आपल्या जास्तीत जास्त उमेदवाराची ताकद निर्माण करून जास्तीत जास्त मागण्यासाठी आपले तसे उमेदवार तयार करण्याची गरज आहे. म्हणून ही आजची बैठक, कारण अजून तीन महिने आपल्याला अवधी आहे. मगाशी नामदार आबिटकर साहेबांच्या समक्ष प्रत्यक्ष चर्चा झाली, त्यांचा फोन आला होता. त्यांनी सांगितलं तालुका पंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायतसाठी तुम्ही मिटिंग लावा. मग साहेबांना सांगितलं की आजच मी ती मिटिंग लावलेली आहे. ते म्हणाले मी येतोय, माझ्या उपस्थितीमध्ये लावा. म्हणजे ठीक आहे, या मिटिंगमध्ये जे कोणी आले न आले त्या सगळ्यांचं रिपोर्टिंग मला करा. म्हणजे ठीक आहे साहेब, त्या पद्धतीने मी तुम्हाला रिपोर्टिंग करेन की जेणेकरून मत मतांतर आहेत, मी मोठा का तू मोठा ही गोष्ट बाजूला ठेवूया. जितकी जास्तीत जास्त उमेदवार आपले निवडून येतील तेवढी ताकद शिंदे साहेबांच्या पाठीमागे उभा राहील. खाली तळ पाया मजबूत असेल तर सत्ता आहे. आज आपण सत्तेत आहोत म्हणून आपल्याला त्याचे वाटत नाही, परंतु गाव तिथं शाखा, घर तिथं शिवसैनिक हे करण्यासाठी मी ज्या ज्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना नेमणुका दिल्या, आज जे नेते म्हणून हिंडतायत त्या सगळ्यांच्या नेमणुका मी माझ्या लेटरवरती माझ्या अधिकाराखाली मी केलेल्या आहेत. त्यांना हे काम करायला सांगितलं म्हणून ते दूर गेले. त्यांना काम करायचं नाही, खाली तळागाळापर्यंत लोकांपर्यंत केलं तर आपल्याला शिवसेना मजबूत होईल. जास्तीत जास्त ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आपल्या शिवसेनेचे निवडून येतील. त्या पद्धतीने तालुका पंचायत, जिल्हा परिषदचे सदस्य निवडून आणू शकतो आपण. पण पायाच मजबूत नसेल, नुसतं वरवरचं जर आपण काम केलं, दिखावा केला किंवा ते दाखवण्यासाठी मेळावा घेतला, कुठल्याही कार्यक्रमाचे फोटो काढून पाठवले, अशानं पक्ष वाढत नाही. आपल्याला उद्या सत्ता पाहिजे, आपल्याला सत्तेतला वाटा पाहिजे, माझ्या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, माझ्या ग्रामपंचायतीचा विकास झाला पाहिजे. त्याच्यासाठी निधी आणण्यासाठी आधी आपले सदस्य त्या ठिकाणी निवडून जाणं गरजेचं आहे.
मी काहीतरी करून उद्या कुठल्या तरी वकिलाने कोणाला सांगून डीपीडीसी वरती गेलो, तिथून निधी आणला, पण तो निधी कसा आणला, कुठे गेला हे कुणाला माहित नाही. असं न करण्यासाठी आपल्याला निवडणूक लढवायची. आपल्या हक्काचा उमेदवार, हक्काचा माणूस जिल्हा परिषदमध्ये, तालुका पंचायतमध्ये असेल, नगरपालिकेमध्ये असेल, नगरपंचायतमध्ये असेल, तर त्या त्या आपल्या भागातल्या ज्या लोकांच्या मतांच्या जोरावरती आपण निवडून येतो त्या लोकांचं काम करण्याचा अधिकार आणि हक्क आपल्याला असतो. आणि हे करण्यासाठी ही मिटिंग आहे. महिला भगिनी कार्यकर्त्या जातील, त्या ठिकाणचे कार्यकर्ते माझे शिवसैनिक जातील आणि त्यांच्या व्यथा जाणून घेऊन त्याच्यातून त्या महिलेची, माझ्या बहिणीची सुटका होईल अशा पद्धतीचं काम सर्वांनी करावं आणि लोकांच्या पर्यंत जाण्याचा हा अतिशय चांगला आणि जवळचा मार्ग आहे. आणि आज आपण या ठिकाणी जमलो म्हणजे आपल्याला तीन महिने वेळ आहे. तीन महिन्यामध्ये आपण आपला मतदारसंघ बांधण्यासाठी चोवीस तास काम जरी केलं, निदान रोज वीस लोकांच्या घरी जाऊन जर तुम्ही भेटलात तरी तुम्हाला तुमचा मतदारसंघ बांधता येईल. इतर राजकारणाकडे लक्ष न देता एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवा. शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला आपल्या भागातले जास्तीत जास्त तालुका पंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य हे निवडून देण्याची ताकद आपल्याला निर्माण करायची. मग युतीमध्ये बसल्यानंतर वरचे नेते जसे आदेश देतील त्या पद्धतीने होईल, परंतु आधी आपली ताकद आपल्या नेत्यांना दाखवल्याशिवाय त्यांना त्याच्यावरती आपण किती जागा मागाव्या, आपण तालुका पंचायतमध्ये किती मागाव्या, जिल्हा परिषदमध्ये किती मागाव्या, नगरपंचायतीमध्ये किती मागाव्या याची अंदाज त्यांना येईल. असं हवेत गोळ्या मारून किंवा हा ढगात गोळ्या मारून होणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला त्या त्या विभागामध्ये त्या त्या आपल्या कार्यकर्त्यांनी ताकद दाखवणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी ही आता मिटिंगची सुरुवात आहे. अशाच पद्धतीच्या बैठका प्रत्येक तालुका प्रमुखानं, जिल्हा प्रमुखानं, आपल्या जिल्हा प्रमुखांनी ज्यांनी ज्यांच्या ज्यांच्याकडे जिथे जिथे त्या तालुक्याचा अधिकार दिला आहे, जी तालुके दिले त्यांच्या मागणीसाठी, त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली तिथं बैठके मेळावे घ्यावे. बाकीचे धंदे थोडेसे बाजूला सारावे. त्या चार महिन्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे. चार महिन्यानंतर निवडणूक, दीपावलीनंतर निवडणूक आहेत आणि ह्या निवडणुका जिंकायच्या असेल तर निदान चार महिने तरी कष्ट करा, चार महिने तरी काम करा. सांगितलं पक्षासाठी, ज्या पक्षाच्या जीवावर तुम्हाला शासनाच्या ऑफिसमध्ये खुर्ची दिली जाते तिथं जाऊन तुम्ही रुबाबात बसता, तोच पक्ष उद्या सत्तेत आणि राज्यामध्ये सत्तेवर येणार असेल आणि आपल्या नेत्याचे ताकद वाढवायची असेल तर तुम्ही हे काम केलं पाहिजे. आहे तोपर्यंत मगाशी सांगितलं की कोणी की सत्ता, लोक येतात पक्षात कारण आपल्याकडे सत्ता आहे आणि सत्ता आहे तोपर्यंत आपल्या बरोबर राहतात. सत्ता गेली की ज्यांची सत्ता येईल लगेच तिकडे जातात.
एकोणीसशे ब्याण्णवला माझा शिवसेनेत प्रवेश आदरणीय भाऊनी माझ्या घरी दहा हेलपाट मारून घेतलं. मी कोल्हापूरची नोकरी सोडून आलो होतो, त्यावेळेस भाऊ चार वेळा माझ्या घरी सकाळ संध्याकाळी यायचे. घरच्यांना घेऊन यायचे, तुमच्या मुलाला आमच्या ताब्यात आहे, त्याचं भवितव्य आम्ही घडवू. आणि घडलं. माझ्या सावंत कुटुंबातला एक मंत्री झाला, कारण शिवसेनेमुळे झालं. शिवसेनेत नसतो तर बाकीच्या पक्षात ही परिस्थिती नसते, ही जागा आम्हाला मिळाली नसते. कारण जे भगवा आहे, ज्याच्यामध्ये त्याग आहे, ज्याच्यामध्ये सामर्थ्य आहे आणि ज्याच्यामध्ये समाजसेवा आहे, असा जो रंग आहे तो भगवा आहे. आणि त्याच्यासाठी काम करा. मला माझ्या कामातनं काही चार पैसे मिळतील ही अपेक्षा धरू नका. पैसा बरोबर येत नाही. माणसामध्ये असणारी आपली प्रतिमा, आपण लोकांच्यासाठी केलेलं काम हे आपल्याला त्या खुर्चीपर्यंत घेऊन जाऊ शकतं. त्यासाठी काम करा, लोकांच्या पर्यंत जा, लोकांच्या दारात जा. कार्यकर्ता हा लोकांच्या दारात शोभून दिसतो. धर्मवीर दोन मध्ये वाक्य आहे, दिघे साहेबांनी सांगितलेलं आहे. कार्यकर्ता कुठे शोभून दिसतो? कार्यकर्त्याच्या लोकांच्या दारात शोभून दिसतो. तुम्ही लोकांच्या पर्यंत जा, त्यांच्या असणाऱ्या ह्या सगळ्या योजना त्यांच्यापर्यंत न्या. जास्तीत जास्त लोकांना आपल्या शिंदे साहेबांनी जे निर्णय घेतले त्याचा फायदा कसा होईल, उद्याला आपल्या जिल्ह्यामध्ये जी ताकद निर्माण करायची त्याच्यासाठी तुम्ही हे काम करावं लागेल. आपला इगो थोडासा बाजूला ठेवा. मी कोण आहे त्याच्यापेक्षा मी का आहे आणि कसा आहे हे लोकांनी सांगितलं पाहिजे.